नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वाती कोरडे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव Kunda Kalashetra आहे. आज मी तुम्हाला मशीनबद्दल थोडक्यात नॉलेज देणार आहे. चला, आता ही मशीन आहे, ही मेरेडी किंवा उषाची मशीन नेहमी चांगली असते. तसं हे बघायला गेलं तर. आणि तुम्हाला साधारण पाय कसे ठेवायचे ते बघा, खाली घे. मी पाय कसे ठेवलेत ते बघा. आणि त्याच्यानंतर हे खालचं चाक आहे ना, ते असं फिरवायचं. वरच्या चाकाला आपण काही करायचं नाही. आणि अशी प्रॅक्टिस तुम्हाला 8 दिवस तरी करावी लागेल. तुम्ही ही मशीन चालवणार तर, म्हणजे आपल्या पॉवर मशीन चालवणार तर तुमचा प्रश्नच येत नाही चालवणार. पण तुम्हाला सुरुवातीला मला वाटतं तुम्ही अशी मशीन घ्यावी, म्हणजे तुम्हाला इतर कपडे पण शिलाई पण व्यवस्थित करता येते. कारण पॉवर मशीनची शिलाई कसं तुम्ही तयार असाल तेव्हा ती शिलाई केली जाते. म्हणून पहिल्यांदा पाय मारायची प्रॅक्टिस करायची. कधी पण पाय तुमचा व्यवस्थित पडला तर ते मशीन व्यवस्थित चालते, आणि पाय उलटा पडला तर ती मशीन उलटी जाणार, त्यामुळे तुमची सुई पण मग तुटली जाणार. आता त्याच्यापुढे हा वरचा भाग आहे. एक मिनिट, मी तुम्हाला काढूनच दाखवते बॉबिन कुठे आहे, काय कशी आपण घालायची ती. आता ह्या साईडला आहे, इथे हे बघा, ही आपली मशीन आहे. आपली सुई इथे येते आणि ती सुई इथे खाली टच होती, तेव्हा हा बॉबिनचा दोरा वरती येतो आणि मग शिलाई होते आपली. त्याच्या आधी शिलाई होत नाही. म्हणून चालवताना नेहमी उलटी चालवण्याचा प्रयत्न करायचाच नाही, नाहीतर धागा तुटतो. ह्याच्यानंतर आता ही सुई आहे, मशीनला वेगवेगळ्या सुया लागतात. 14 नंबर, 16 नंबर, चपट नेण्याची, गोल नेण्याची. उदाहरणार्थ तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा सुया असतात ह्या बघा. आता ही माझ्याकडे ही बाजू चपट आहे, अशी सुई ह्या मशीनला लागते, शिलाई मशीनला. कधीकधी ही बाजू गोल असते, मग दोन्ही साईडला गोल येते आणि ती मग सुई असं हे धरून लावायचं असतं वरती वरून खाली. तुम्हाला प्रॅक्टिस झाली की कळेलच तुम्हाला हळूहळू, त्याची पण प्रॅक्टिस करावी लागते. आणि ह्या गोल नेण्यामध्ये बसेल अशा टाईपमध्ये सुई बसवायची असते. आता मी इथे सुई बसवली आहे, त्यामुळे मी तुम्हाला आज माहितीच देते. पुढच्या वेळेला मी तुम्हाला सुई बसवायची कशी, धागा कसा करायचा ते दाखवणार आहे. त्याच्यानंतर लागणारं साहित्य बघा, ही कातर असते.
ती आपल्याला कापण्यासाठी, कपडा कापण्यासाठी. आणि मशीनवर आपण कातर शक्यतो घ्यायची नाही, कारण खाली पडली तर कातर तुटण्याची भीती असते. आणि हे आपलं दोरा कापण्यासाठी असतं, कटिंगचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे बघा, ही बॉबिन आहे आपली. ही ह्याला बॉबिन केस म्हणतात आणि ही ह्या बॉबिन आहेत. तुम्हाला दाखवते आणखी एक बॉबिन. हे बघा अशा या प्रकारच्या बॉबिन असतात त्या. आता एका ह्याच्यामध्ये मी तुम्हाला धागा भरलेलाच आहे, भरायचा पण दाखवते धागा. हा बघा, हा दोरा मी घेतला आहे बॉबिनला भरण्यासाठी. ओके. आणि त्याच्यानंतर सुया मी ठेवून देते. हां, ओके. हा बघा, हा याला असा दोरा लावायचा. आणि ह्या वेळेला बॉबिन आहे ना, ती आपल्याला इथे कधी कधी असतं, दोरा भरायला दिलेलं असतं, त्याच्यात घालायची अशी. आणि मग अशी हातात धरून असा हा प्रेस करायचं आणि ती बॉबिन भरायची. आता मी खाली हे काढण्यासाठी, तुम्हाला पाय दाखवण्यासाठी माझी ही दोरी काढलेली ती मी लावते. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आता मी व्हिडिओ दाखवते तो आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. म्हणजे मला व्हिडिओ दाखवायला एक नवीन उमेद मिळेल. आणि पुढच्या वेळेला आपण नवीन भाग तुम्हाला मी सुरुवात दाखवेन, नवीन भागाचं म्हणजे काही जॅकेट दाखवेन, टोपरं दाखवेन, नाही तर निकर दाखवेन, छोट्या बाळाचं ते दाखवणार आहे.